डोळे पांढरा मारणारी होती ती मम्मी आणि तो मारक्या म्हशीसारखा शिंग रोवणारा तो चिखल हरिभाऊ.
गंगाराम.
मेलो.
काही वाटत नाहीये. मग ती बस बघून ये. तू बस, मी तोवर कपडे बदलून येते.
अगं पण मी बाहेर फुटपाथ
नमस्कार. 63व्या राज्यनाट्य स्पर्धेत श्री लक्ष्मी पल्लीनाथ व इतर देवस्थान पाली या संस्थेने अखेरचा सवाल हे नाटक सादर केले. अश्रूंची झाली फुले, रायगडाला जेव्हा जाग येते, वेड्याचं घर उन्हात, मत्स्यगंधा यासारखी दर्जेदार नाटकं रंगभूमीला नेणाऱ्या प्राध्यापक वसंत कानेटकर यांची आणखीन एक अप्रतिम संहिता म्हणजे अखेरचा सवाल. गेली 63 वर्ष सातत्याने राज्यनाट्य स्पर्धेचे आयोजन केले जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या या प्रयत्नांचं हे आता यश म्हणावं लागेल, कारण श्री लक्ष्मी पल्लीनाथ व इतर देवस्थान पाली या ग्रामीण भागातील संस्थेने राज्यनाट्य स्पर्धेत सहभाग घेऊन एक सफाईदार प्रयोग सादर केला. ही स्पर्धा आता शहरापुरती मर्यादित न राहता ग्रामीण भागापर्यंत पोहोचली आहे आणि भविष्यात ग्रामीण भागातून व्यावसायिक रंगभूमीला चांगले कलाकार मिळतील असं या स्पर्धेचं यश म्हणावं लागेल. संस्थेने उत्तम प्रयोग सादर केला. दिग्दर्शक जयप्रकाश पाखरे यांनी मेहनत घेऊन सर्वच कलाकारांकडून उत्तम अभिनय करून घेतला. जयप्रकाश पाखरे यांनी देवदत्तची भूमिका उत्तमरित्या वठवली. त्यांनी भूमिकेतील बारकावे उत्तमपणे अभ्यासले होते. देवदत्तच्या संवादात हलके फुलके विनोद होते आणि हे विनोद त्यांनी सहज अभिनयातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले. नाटकाचं कथानक असं आहे, घरातील नंदू नावाची जी मुलगी आहे तिला कॅन्सर होतो आणि हे समजल्यावर संपूर्ण घर तुटून पडतं. नंदूच्या आजारपणाबद्दल नंदूला काही कळू द्यायचं नाही यासाठी तिची आई खूप आटापिटा करत असते. हळूहळू घरातील प्रत्येक सदस्याला नंदूच्या आजारपणाबद्दल कळतं आणि प्रत्येकजण हताश होतो. आणि मग शेवटचा अतिशय गंभीर प्रसंग म्हणजे नंदूचं शेवटचं ऑपरेशन असतं आणि त्यावेळचा जो अतिशय कठीण प्रसंग आहे हा प्रसंग सर्वच कलाकारांनी उत्तमरित्या साकारला. विशेष म्हणजे नंदू या संपूर्ण आजाराला ज्या धीराने सामोरे जाते, ज्या शेवटपर्यंत तिचे आनंदी आयुष्य जगते, ते नंदू या कलाकाराने म्हणजे अनुजा सावंत हिने उत्तम साकारलं आहे.
देवदत्त जयप्रकाश पाखरे, मुक्ताबाई समीक्षा सावंत देसाई, नंदू अनुजा सावंत, हरिभाऊ संजय शेलार या चौकटीने हे संपूर्ण नाटक आपल्या ताकदीवर पेललं आहे. अप्रतिम अभिनय, चौघांचाही अप्रतिम अभिनय या नाटकात पाहायला मिळतो. त्याशिवाय गंगाराम शिरीष पाखरे, जयसिंह संकेत साळवी, राजीव महेश पाखरे, हेमा श्रद्धा सुर्वे, डॉक्टर दुभाषी राजेंद्र सावंत यांनी आपल्या भूमिकांना योग्य न्याय दिला आहे. डॉक्टर दुभाषींच्या भूमिकेत राजेंद्र सावंत यांनी मिळालेल्या संधीचा पूर्णपणे फायदा घेत आपल्या भूमिकेतून स्वतःची एक छाप पाडली आहे. एका प्रवेशात रंगमंचावर येण्यास कलाकारांना विलंब होतो, ही एक चूक सोडली तर संपूर्ण नाटक बिनचूक सादर झालं. सत्यजित गुरव यांचं नेपथ्य उत्तम होतं. प्रथमेश चव्हाण यांची प्रकाश योजना आणि पूर्वा कांबळे हिचं पार्श्वसंगीत प्रसंगातील गांभीर्य वाढत होते. कालचा प्रयोग हा एक विक्रमी प्रयोग होता असं म्हणावं लागेल, कारण राज्यनाट्य स्पर्धेतील नाटक हाऊसफुल झाला आहे आणि विशेष म्हणजे नाट्यगृहाच्या बाहेर हाऊसफुलची पाटी लागली. हे राज्यनाट्य स्पर्धेचं आणखीन एक यश म्हणावं लागेल आणि हा विक्रम रत्नागिरीतल्या सावरकर नाट्यगृहात घडला आहे.
सतत हसत खिदळत राहून दुःखाला दूर पिटाळून लावणं भागच पडतं. तू पाहिलं असशील, पलीकडे मी कुठलीच गोष्ट मनाला लावून घेत नाही, कशाचा खेद करत नाही, कशाची खंत करत नाही. ध्यास फक्त एकच धरलाय की मला आवडणारी या कुटुंबातली सगळी माणसं गाढ सुखात असली पाहिजे, तृप्त मस्तीत, तुडुंब मजेत, ॲट एनी कॉस्ट.
याचं बिलकुल भान नसतं. खिशात म्हणून चक्क कोट्याच्या बाहेर नोटा टाकतात. आणि खर्चासाठी दिलेले पैसे तर थोडे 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 असे करून मागून घेऊन जातात आणि अचानक येऊन विचारतात, चुपचाप निघून जातात. काय?
काय नाही, बाय पक्षाकडे आलेत ना, चुपचाप निघून जातो.
पाहिलं कसं आहे? तर मी तुला काय सांगत होते? हा, खर्चाचं. तो राघोजी आहे बघ, तो माल चांगला देतो. तो माल चांगला देतो, पण वजनात जरा गडबड करतो. त्यामुळे यादी सर्व नीट घेऊन जायचं आणि जिन्सासमोर तोलून मापूनच घ्यायच्या. आणि हो, वाण सामानाचे पैसे रोख द्यायचे. मम्मीला उधारी ठेवलेली बिलकुल आवडत नाही हा.
नंदुताई, तुम्ही संसार मात्र अगदी लक्ष देणे कराल हा? नवऱ्याला एवढं म्हणून बघायला नको.
पुरे पुरे, उगाच मला हरभऱ्याच्या झाडावर चढवू नकोस. ही बघ, ही बघ, खर्चाची पाकिटं राहिली. ही बघ, ही पाकिटं. या प्रत्येक मोकळी झाली आहे डॉक्टर,
नो नो मुक्ताबाई,
कारण मला काही बोलताच येत नाही.
मुक्ताबाई,
मला काही बोलताच येत नाही हो.
मुक्ताबाई, तुम्ही शांत व्हा. हो, तुम्ही स्वतःचा तोल जाऊ देऊ नका. मुक्ताबाई, तुम्ही आत जा.
पण डॉक्टर,
मुक्ताबाई, तुम्ही आधी आत जा. जयसिंगजी जे काय बोलायचं आहे ते मी बोलतो. तुम्ही स्वतःला सांभाळा. जा, तुम्ही आत जा. मुक्ताबाई, तुम्ही आत जा. जयसिंग, तू फार उत्साह.
का, काय झालं?
सहजपणे एखाद्या सभ्य माणसाच्या घरावर दरोडा घालायचा आणि मग मला प्रश्न विचारायचा, काय झालं म्हणून. खरं सांग, त्या पोरीला कशी गटवलीस?
गटवलीस?
हा.
चिची, काय शब्द?
अरे ते ते तुमचं ते प्रेम वगैरे काय म्हणतात ते. तुझी चाल मला अगोदरपासूनच ठाऊक होतं, पण ही कडक लक्ष्मी सहजासहजी तुला दाद देईल असं मला वाटलं होतं.
सहजासहजी? अहो, पार तळून भाजून शिजवून काढून मग तिने मला होकार दिला. तोही पक्का नाही, तात्पुरता.
तात्पुरतं म्हणजे?
अहो म्हणजे पप्पा हो म्हणाले, मम्मी नाही म्हणाली नाही, आणि आमच्या घरातल्या माणसांचा विरोध नसेल तरच.
अच्छा.
डॉक्टर, हे जर तरचे पर्वत ओलांडता ओलांडताना संन्यास घेऊन मोकळा व्हावं असं वाटायला लागलं.
एवढं प्रेम जडलंय का रे तुझं तिच्यावर?
आमच्या घरात मी कोणकोणत्या वादांना तोंड दिलं हे काय तुमच्यापर्यंत आलं नाही? डॉक्टर, माझी खात्री आहे तुम्हाला सर्व सर्व ठाऊक आहे.
येस बेटा, मला सगळं सगळं.